सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
नाही हरकत. आता देशभरात वंदे भारत वंदे भारत या ट्रेन सुरू सगळीकडेच त्या ठिकाणी होत आहे. मुळात त्या सोयीच्या वेळेनं चालू होणं गरजेचं आहे, कारण की पुन्हा कनेक्टिव्हिटी जशी मुंबई पुण्याची कनेक्टिव्हिटी आहे सकाळी आणि संध्याकाळची, तशी कनेक्टिव्हिटी आम्हाला अपेक्षित आहे. आणि दर हा एक हजारच्या खाली असेल, कारण की तो लोकांना देखील परवडला पाहिजे दर, अशी आमची अपेक्षा प्रामुख्यानं असणार. आणि साडेपाच सहा तासाऐवजी त्याचा वेळ जर कमी करता आली तर त्याचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळेल. आणि वंदे भारत चालू करत असताना या देशातल्या इतर कुठल्या कुठल्या ट्रेन बंद केल्या याचा हिशोब मांडणं गरजेचं आहे. म्हणजे एक सुरू करताना जुनं बंद जे कर, कर, करण्यात येतंय ते चुकीचं आहे असं आमचं मत आहे.